17 ऑक्टोबर 2007ची ती गोष्ट. मुंबईच्या वानखडे मैदानावर भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया असा सामना सुरू असतो. ऑस्ट्रेलियाचे 5 खेळाडू बाद होतात आणि 6व्या क्रमांकावर फलंदाजीसाठी येतो तो ऑस्ट्रेलियाचा डॉन अशी ओळख असलेला खेळाडू, अर्थात Andrew Symonds. हा खेळाडू मैदानात येण्यासाठी चालू लागला की इकडे टीव्ही समोर बसलेल्या भारतीय प्रेक्षकांचा तीळपापड व्हायचा. मनात शिव्याशाप आणि तिरस्कार वाढू लागायचा. तर मैदानात उपस्थित प्रेक्षकांमध्ये सुद्धा प्रचंड द्वेष असायचा. त्या दिवशी वानखडे मैदानावर सुद्धा प्रेक्षकांची अवस्था अशीच काहीशी होती. सायमंड्स क्रीजवर येतो आणि प्रेक्षक मैदान डोक्यावर घेतात. प्रेक्षागृहात घोषणा ऐकू येतात, ऑस्ट्रेलियन संघात हा माकड काय करतो? माकड, काळ्या, मंकी अशा घोषणांनी मैदानाचा पारा वाढत जातो. सायमंडच्या वर्णावरून केलेल्या ह्या घोषणा असतात. सायमंड जेव्हा खेळण्यासाठी म्हणून उभा राहतो तेव्हा तर बोचऱ्या घोषणा कहर करतात. मैदानातील प्रेक्षकांसाठी एक वॉर्निंग स्क्रीनवर झळकते, पण भारतीय प्रेक्षक मात्र ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. कदाचित तो अँड्र्यू सायमंड होता म्हणून क्रीजवर उभा राहण्याची हिंमत करत होता. त्या जागी दुसरा खेळाडू असता तर कदाचित खेळ सोडून माघारी परतला असता. या प्रकरणाची सुरुवात भारतीय फिरकी गोलंदाज हरभजन सिंग आणि अँड्र्यू सायमंड्सच्या वादातून झाली होती. हरभजनवर ठपका ठेवण्यात आला होता की त्याने अँड्र्यू सायमंड्सवर वावशिक टिप्पणी केली होती. वानखडे आधी वडोदरा आणि नागपूरच्या सामन्यात अँड्र्यू सायमंड वाद प्रकर्षाने जाणवला आणि मुंबईत तर ह्या वादाने सर्व सीमा पार केल्या होत्या. पुढे हरभजनवर 3 सामन्यांच्या बंदीची कारवाई झाली आणि हा वाद हळूहळू शांत झाला. कर्णधार रिकी पॉन्टिंगचा ऑस्ट्रेलियन संघ म्हणजे त्या काळात गुंडांची टोळी वाटायची. फलंदाजी तर फलंदाजी, पण गोलंदाजीतही बाप गोलंदाज ऑस्ट्रेलियाकडे होते. Hayden, Gilchrist, Ponting, Martin, Langer, Clarke असे एकापेक्षा एक धडाकेबाज खेळाडू ऑस्ट्रेलिया संघात होते. यातल्या एखाद दुसऱ्याची बॅट लागली की समोरच्या संघाचं पानिपत झालं समजायचं आणि यापैकी कुणी चालला नाही आणि जिंकण्याची थोडीशी आशा समोरच्या संघाला झाली की मैदानात यायचा तो Andrew Symonds.
सुतळीसारखे बांधलेले केस, ओठावर थापलेली पांढरी सनस्क्रीन, गोलंदाजाला रोखणारी भेदक नजर आणि कुस्तीच्या आखाड्यातील पैलवानासारखी धिप्पाड देहयष्टी. तो क्रीजवर उभा राहिला की गोलंदाजाच्या पायातील बळच निघून जायचं. तो खेळायला लागला की जलद गती गोलंदाजांचा पार कचरा करून टाकायचा. मग फिरकी गोलंदाज प्रयत्न करून बघायचे तर तो फिरकी गोलंदाजाला पुढे येऊन येऊन लांब टाकून द्यायचा आणि कुठलीही प्रतिक्रिया न देता गोलंदाजावर अशी नजर टाकायचा की पुढच्या मॅचला तो गोलंदाज दिसलाच नाही पाहिजे. ही दहशत होती Andrew Symonds नावाची. ही गोष्ट आहे 2003 सालची. ऑस्ट्रेलियन संघात स्थान मिळवण्यासाठी Andrew Symonds मैदानात घाम गाळत असतो. पण 2002 सालच्या खराब प्रदर्शनामुळे सायमंडची संघात स्थान मिळवण्याची आशा धूसर होत जाते. पण ऑस्ट्रेलियन खेळाडूंना त्यांचा उन्माद, मस्ती आणि दुखापतीचे ग्रहण लागले होते. मायकेल बेव्हन दुखापतीने ग्रस्त होता. डॅरिल लेहमन श्रीलंकन संघासोबतच्या वादामुळे बाहेर गेला होता. Legendary spinner Shane Warne drugs टेस्टमध्ये फेल झाल्याने एक वर्ष संघाबाहेर होता. वर्ल्ड कपसाठी ह्या मुख्य खेळाडूंची अनुपस्थिती ऑस्ट्रेलिया संघाला परवडणारी नव्हती. आणि अशातच कर्णधार रिकी पॉन्टिंग एक निर्णय घेतो आणि सर्वांना 440 व्होल्टचा शॉक बसतो. कारण सिनियर खेळाडू स्टीव्ह वॉला डावलून रिकी पॉन्टिंग अँड्रू सायमंडला वर्ल्ड कप संघात स्थान देतो. मॅनेजमेंट आणि सहकारी खेळाडू रिकी पॉन्टिंगच्या या निर्णयावर नाराज असतात आणि 2003च्या क्रिकेट विश्वचषकाचे रणशिंग फुंकले जाते. वर्ल्ड कपमधील पाकिस्तान विरुद्ध ऑस्ट्रेलिया सामन्यात पाकिस्तानने 16 षटकात केवळ 86 धावांवर ऑस्ट्रेलियाचे महत्त्वाचे 4 खेळाडू तंबूत पाठवले. पाकिस्तान या सामन्यात ऑस्ट्रेलियाला भारी पडणार असं वाटत असतानाच मैदानात एंट्री होते ती Andrew Symonds नावाच्या वादळाची. पण पाकिस्तानच्या गोलंदाजीचा सामना करणे ही सोपी गोष्ट नक्कीच नव्हती. शोएब अख्तर, वासिम अक्रम, वकार युनुस, शाहिद आफ्रिदी या तोफखान्यासमोर भले भले फलंदाज ढेपाळत असत. पण तो दिवस अँड्रू सायमंड्सचा होता. सायमंड पाकिस्तानी गोलंदाजांची पिसे काढतो. 18 चौकार आणि 2 षटकार ठोकत तो संघासाठी 143 धावांचा खेळ करतो. या मॅचमध्ये ऑस्ट्रेलिया संघ पाकिस्तानवर मात करतो. Andrew Symonds सामनावीर ठरतो आणि संपूर्ण क्रिकेट विश्वात एकच चर्चा रंगते, कोण हा Andrew Symonds?
पुढे हाच फॉर्म कायम ठेवत अँड्र्यू सायमंड्स सेमीफायनलमध्ये श्रीलंकेविरुद्ध चांगला खेळ करतो. ऑस्ट्रेलिया संघाला फायनलमध्ये घेऊन जातो आणि अँड्र्यू सायमंड्सच्या मालिकेतील प्रभावी खेळामुळे ऑस्ट्रेलिया पुन्हा एकदा विश्वविजेतेपदावर आपलं नाव कोरते. क्रिकेटच्या मैदानावर वाघासारखा वावरणारा, जनसामान्यात क्रिकेटची क्रेज वाढवणारा, दुनिया इकडची तिकडे होऊन दे आपल्या तालावर स्वतःचं जीवन जगणारा, आपल्या दमदार कामगिरीने 2 विश्वचषक ऑस्ट्रेलियन संघाच्या नावावर करणारा हा अष्टपैलू खेळाडू होता अँड्र्यू सायमंड्स. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत. Prerana creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज ध्येयवेडी माणसे या सदरात ऑस्ट्रेलियाचा अष्टपैलू खेळाडू अँड्र्यू सायमंड्स यांच्याविषयी जाणून घेत आहोत. दिनांक 9 जून 1975 रोजी इंग्लंडमधील बर्मिंगहॅम येथे अँड्र्यूचा जन्म झाला. त्याचे आईवडील स्वीडिश डॅनिश आणि आफ्रो कॅरिबियन होते. असं सांगितलं जातं की सायमंडचे खरे आईवडील तो लहान असतानाच वारले होते. अँड्रू 3 महिन्याचा असताना त्याला केन आणि बार्बरा सायमंड या फॅमिलीने दत्तक घेतले आणि अँड्रूला सायमंड हे आडनाव मिळाले. दत्तक घेण्याच्या तेव्हाच्या प्रक्रियेनुसार सायमंडला क्लिनिकमधून फक्त 7 दिवसांसाठी देण्यात आले होते. या 7 दिवसात सायमंडने आपल्या होणाऱ्या आईवडिलांना खूप त्रास दिला होता, पण तरीही केन आणि बार्बरा यांनी अँड्रूला दत्तक घेण्याचा निर्णय कायम ठेवला होता आणि पुढे हे कुटुंब ऑस्ट्रेलियाला स्थायिक झाले. शाळेत जायच्या वयात वडील केन अँड्रूसोबत क्रिकेट, रग्बी, फुटबॉल यासारखे खेळ खूप खेळायचे. ज्युनियर लेवलला अँड्रू जेव्हा वंडर्स क्लबसाठी क्रिकेट खेळायचा तेव्हा बाप लेकाची ही जोडी हप्त्यातून एक वेळा लॉंग ड्राईव्हसाठी म्हणून मुद्दाम जायची. या दोघांमध्ये खूप जवळीक होती आणि वडील केन क्रिकेटचे दिवाने होते आणि म्हणूनच रब्बी आवडत असताना सुद्धा अँड्रूने क्रिकेटमध्ये करिअर करण्याचा निर्णय घेतला. अँड्रूने वयाच्या फक्त 19व्या वर्षी प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये डेब्यू केला. काउंटी चॅम्पियनशिप ट्रॉफीमध्ये एका मॅचमध्ये 16 षटकार खेचत एक चमत्कारी रेकॉर्ड त्याने आपल्या नावावर केला आणि पुढे 20 वर्षे हा रेकॉर्ड अबाधित राहिला. या खेळीमुळे डोमेस्टिक क्रिकेटमध्ये अँड्रू सायमंड हे नाव ऑस्ट्रेलियाच्या कानाकोपऱ्यात पोहोचले. इंग्लंड संघाकडून खेळण्याची ऑफर देखील अँड्रू सायमंडला आली, पण अँड्रूने ऑस्ट्रेलिया संघात खेळण्याचं स्वप्न पाहिलं होतं. पण हे स्वप्न सत्यात उतरायला 1998ची वाट पाहावी लागली.
पुढे 1998 ते 2003 Andrew Symonds ऑस्ट्रेलियन संघात आत बाहेर होत राहिला आणि साल उजाडले 2003. कर्णधार रिकी पॉन्टिंगने अँड्रूची चित्याच्या गतीची फिल्डिंग, हत्तीच्या ताकदीची बॅटिंग आणि धूर्त कोल्ह्यासारखी बॉलिंगची क्षमता रिकी पॉन्टिंगने बरोबर हेरली. रिकी पॉन्टिंगच्या ह्या निर्णयावर Andrew Symonds 101% खरा उतरला. 2003च्या वर्ल्ड कपमध्ये Andrew Symonds नावाचा कोहिनूर ऑस्ट्रेलियाला गवसला. सुतळीसारखे बांधलेले लांब केस, ओठावरती थापलेली पांढरी सनस्क्रीन, गोलंदाजाला रोखणारी भेदक नजर आणि कुस्तीच्या आखाड्यातील पैलवानासारखी धिप्पाड देहयष्टी. सायमंडने एकदा का गोलंदाजाला पाहिले की त्याच्या शरीरातील अवसान गळून जायचे. सायमंडच्या मैदानातील वादळी खेळीप्रमाणेच मैदानाबाहेरील प्रकरणे देखील वादळी ठरत असत आणि क्रिकेटसह इतर मीडियाचा सुद्धा Andrew Symonds नेहमीच केंद्रबिंदू ठरत असे. अँड्र्यू सायमंड्सच्या ताकदीचे अनेक किस्से सांगितले जातात. एकदा ऑस्ट्रेलियात क्रिकेट सामना सुरू असतो आणि एक भला मोठा विवस्त्र असणारा प्रेक्षक मैदानात घुसतो. या प्रेक्षकाला स्टिकर्स असे संबोधले जाते. अशा स्टिकर्सपासून आपल्याला काही इजा होऊ नये म्हणून इतर खेळाडू लांब लांब पळत सुटतात, पण पॉइंटला क्षेत्ररक्षण करणारा Andrew Symonds मात्र वेगळा असतो. तो स्टिकर्सच्या मागे सुसाट धावतो आणि क्षणार्धात त्याची मानगुटी पकडतो. संपूर्ण मैदान अवाक होऊन अँड्रूकडे पाहत राहते. तोवर सुरक्षा रक्षक येऊन स्टिकर्सला घेऊन जातात. मॅथ्यू हेडन आणि Andrew Symonds हे दोघेही जिगरी दोस्त होते. दोघांचीही बलदंड शरीरयष्टी. मैदानात या दोघांना बघून विरोधी संघाची पाचावर धारण बसायची. एकदा हे दोघेही एक बोट घेऊन समुद्र सफारीला निघाले. खोल समुद्रात पोहोचले आणि अचानक आलेल्या भयंकर वादळाने बोट पलटी होऊन दोघेही पाण्यात पडले. इकडे किनाऱ्यावर धावाधाव सुरू झाली. लोकांना वाटलं या दोघांनाही जलसमाधी मिळाली असेल, पण मॅथ्यू हेडन आणि Andrew Symonds दोघेही पट्टीचे पोहणारे होते. दोघेही सुमारे 3 तास पोहत पोहत किनाऱ्यावर पोहोचले. उपस्थितांना या गोष्टीचे नवल वाटले. क्रिकेटरचं आयुष्य म्हणजे एक साचेबद्ध जीवन असतं. सकाळी लवकर उठा, प्रॅक्टिस करा, टीम मीटिंग करा. पण Andrew Symonds या गटात न बसणारा होता. तो आपल्या मनाचा राजा होता. प्रॅक्टिसला न येता तो मैदान गाजवायचा आणि पब्लिकमध्ये दारू पिणार नाही असं कॉन्ट्रॅक्ट साईन करून देखील बिनधास्त बारमध्ये बसायचा. पुढे Andrew Symonds आपल्या करिअरच्या उच्चांकावर असताना अनेक चुकीच्या गोष्टी त्याच्या आयुष्यात घडत गेल्या.
2008च्या मंकी गेट प्रकरणावरून तर सायमंड मीडिया आणि क्रिकेट रसिकांच्या टीकेचा धनी ठरला. सततच्या शिस्तपालनाच्या कारवाईंना सायमंडला तोंड द्यावे लागत असे. सिडनी टेस्टनंतर तो व्यसनाधीनतेकडे वळला. सिडनी टेस्टनंतर तो व्यसनाधीनतेकडे वळला. 2009च्या T20 विश्वचषकादरम्यानही त्याला मायदेशी पाठवण्यात आले. वर्षभरातील ही त्याच्यावर झालेली तिसरी निलंबनाची कारवाई होती. परिणामी क्रिकेट ऑस्ट्रेलियाने त्याचा करार स्थगित केला. त्यानंतर 16 फेब्रुवारी 2012 या दिवशी सायमंडने कौटुंबिक कारणामुळे निवृत्तीचा निर्णय जाहीर केला. ज्या भारतात तो टीकेचा धनी झाला त्याच भारतीय क्रिकेटरशी सायमंडची चांगली मैत्री होती. ज्या हरभजनमुळे करिअर वादात आलं तोच हरभजन सिंग पुढे चांगला मित्र देखील झाला. ज्या सुतळीसारख्या केसांमुळे सायमंडला प्रसिद्धी मिळाली ते केस त्याने एका चॅरिटी ट्रस्टला दान केले. दिनांक 14 मे 2022ला आपल्या दोन लाडक्या कुत्र्यांसह रात्री कारने प्रवास करत असताना सायमंडच्या कारचा अपघात झाला आणि वयाच्या केवळ 46व्या वर्षी या महान खेळाडूने अखेरचा श्वास घेतला. अपघातावेळी जेव्हा लोक मदतीसाठी धावले तेव्हा अँड्र्यू सायमंडची प्राणज्योत मालवली होती, पण दोन्ही श्वान मात्र जिवंत होते. लोक जेव्हा या श्वानांना अँड्र्यूपासून अलग करत होते तेव्हा हे श्वान मालकाला सोडायला अजिबात तयार नव्हते. इतकी माया अँड्र्यूने या मुक्या जीवांना लावली होती. मित्रांनो, नवनवीन खेळाडू येतील आणि जातील, नवे विक्रम होतील आणि क्रिकेटही बहरत जाईल, पण असा अँड्र्यू सायमंड पुन्हा होणे नाही. ज्या अँड्र्यू सायमंड्समुळे बालपणात TV समोर बसून मॅच बघावीशी वाटायची, ज्याने आपल्या बालपणात साखर पेरली, त्या अँड्र्यू सायमंड्सला Prerana creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मानाचा मुजरा. मित्रांनो, आमच्या Prerana creations Mazi kavita या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. मी प्रणय राऊत आता आपली रजा घेतो. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.